सोहम कन्स्ट्रक्शनचे बालाजी वानखेडे यांच्यावरील विनयभंगाचा खोटा गुन्हा माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ संभाजीनगर औरंगाबाद यांनी रद्द केला आहे. अखेर सत्याचा विजय झाला असल्याची माहिती बालाजी वानखेडे यांनी दिली आहे. सोहम कन्स्ट्रक्शनचे सामाजिक कार्यकर्ते बालाजी वानखेडे यांच्यावर दिनांक 10 जानेवारी रोजी कळमनुरी पोलिसांमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्हा हा कळमनुरी तालुक्यातील पूर गावामध्ये जलजीवन मिशन योजनेच्या नळ योजनेचे खोदकाम करत असताना पूर गावकऱ्यांचे अतिक्रमण आले असता सदरील अतिक्रमण काढण्यासंदर्भात लेखी पत्रव्यवहार केला होता. यामुळं सोहम कन्स्ट्रक्शनचे बालाजी वानखेडे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी बालाजी वानखेडे यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर इथं धाव घेत उच्च न्यायालयासमोर ॲडव्होकेट शशिकांत लोंढे यांनी भक्कम बाजू मांडली होती. तसंच ॲडव्होकेट विष्णू भाकरे यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. सोहम कन्स्ट्रक्शनचे बालाजी वानखेडे यांच्यावरील विनयभंगाचा गुन्हा माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ छत्रपती संभाजीनगर यांनी रद्द केला असून या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते बालाजी वानखेडे यांनी माननीय उच्च न्यायालय यांचे आभार व्यक्त करत अखेर सत्याचा विजय झाल्याची माहिती बालाजी वानखेडे यांनी दिली आहे.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत माझी कंपनी सोहम कन्स्ट्रक्शनचा मी मालक बालाजी वानखेडे. जलजीवन मिशनचे काम करत असताना मला कामामध्ये जो अतिक्रमणाचा व्यत्यय येत होता त्याबद्दल मी प्रशासनाला वेळोवेळी अर्ज करूनही कुठल्याही यंत्रणेने यावर गांभीर्य न घेता उलट राजकीय दबावाला बळी पडून, लोकप्रतिनिधीला दबावाला बळी पडून माझ्याविरुद्धच मला बदनाम करण्याच्या हेतूने, माझे आर्थिक नुकसान करण्याच्या हेतूने कट कारस्थान रचून माझ्यावर खोटा विनयभंगाचा गुन्हा जो 10/1/2023 रोजी कळमनुरी पोलीस स्टेशन अंतर्गत नोंदवण्यात आला. सदरची घटना ही जी यापूर्वी 31/10/2022 रोजी घडली होती, तरीही हा जो माझ्यावर रचलेला कट कारस्थान आणि आर्थिक नुकसान करण्याच्या हेतूने जे चालत आलेला प्रयत्न यावर मी हतबल झालो. माझे मानसिक मनोबल खालावले, परंतु जो हा माझ्यावर लागलेला कलंक आहे हा मिटत नव्हता. माझ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येऊन माझं जीवनयात्रा संपावी असंही आलं होतं, परंतु हा कलंक मिटणारा नव्हता. अखेर मी समाजापुढे बदनामच राहणार होतो. परंतु सत्य ही घटना मला माहीत होती आणि न्यायव्यवस्थेवरला विश्वास माझ्या मनात दृढ होता. म्हणून मी जो की उच्च न्यायालयाचे खंडपीठ औरंगाबाद येथे मी धाव घेतली आणि त्या हाकेला माझ्या ॲडव्होकेट शशिकांतजी लोंढे यांनी माझी भक्कम बाजू मांडली आणि त्या जो खोटा गुन्हा होता तो गुन्हा मागच्या 15 डिसेंबर रोजी रद्दपात्र न्यायालयाने ठरवलेला आहे आणि मला खरोखर न्याय मिळवून दिलेला आहे. जे आज रोजी मला बदनाम केलं, माझी मानसिक मानहानी केली, मला आर्थिक नुकसान पोहोचवलं, हे तर भरून निघणारं नाहीच. परंतु जे अधिकारी, जे कर्मचारी ज्या अशा ज्या मदत करत नाही आहेत, ज्या की जन लोकांसाठी ज्या योजना राबवलेल्या जातात यामध्येही आपले अधिकार व कर्तव्य विसरून काम करत आहेत, यांच्यावर कडक शिस्तभंगाची, अधिकार व कर्तव्यात कसूर करण्याची कार्यवाही करावी आणि अजूनही मला न्याय देणे हे वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्याचं काम बाकी आहे. तेव्हाच ही लढाई मी पूर्ण जिंकेल असं मला.
प्रतिनिधी फारुख शेख, हिंगोली, NTV news Marathi.